नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अजिंठा लेणीत धोकादायक धबधब्याजवळ पर्यटकांची फोटोबाजी. फर्दापूर प्रतिनिधी हक्कानी शेख. अजिंठा लेणीत आलेले पर्यटक जीव धोक्यात घालून वाघूर नदी पात्रातील धबधब्याजवळ फोटो व व्हिडिओ काढत आहेत. फर्दापूर पोलिसांनी धोकादायक ठिकाणी फोटो काढण्यास बंदी घातलेली असतानाही हे पर्यटक जीवाची पर्वा न करता धबधब्याजवळील दरी परिसरातील धोकादायक ठिकाणी नदी पात्रात जात आहेत. पावसाळ्यात अजिंठा लेणी परिसर हिरवळीने बहरून गेला आहे. त्यातच लेणीतील धबधबा धोधो करून कोसळत असल्यामुळे वाघूर नदी पात्रात ही पाणी खळखळत आहे. यामुळे अजिंठा लेणीतील निसर्ग सौंदर्य बहरून गेले आहे. अजिंठा लेणीतील हे मनोहरी सौंदर्य पाहण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक अजिंठा लेणीत व लेणीतील धबधबा परिसरात गर्दी करताना दिसत आहेत. मात्र या ठिकाणी निसर्गाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी आलेले पर्यटक आपल्या जीवाची पर्वा न करता शेवाळलेल्या वाघूर नदी पात्रासह धबधब्याजवळील डोंगराच्या टोकावर जाऊन फोटो काढताना, मोबाईल शूटिंग करताना दिसत आहेत. वास्तविक पाहता मागील काही दिवसापासून लेणी परिसरात पाऊस होताना दिसत आहे. यामुळे नदीपात्राजवळील खडक शेवाळलेले असून डोंगर कडा ठिसूळ झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी फोटो काढणे अत्यंत जिकरीचे झाले असतानाही येथे येणारे पर्यटक जीव धोक्यात घालून धबधब्याजवळ व दरी काठावर फोटो व व्हिडिओ शूटिंग करताना दिसत आहे. हा प्रकार असा सुरू राहिल्यास यामुळे भविष्यात या ठिकाणी एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे अजिंठा लेणीतील धोकादायक ठिकाणी फोटो काढण्यास फर्दापूर पोलिसांनी बंदी घातलेली असतानाही अजिंठा लेणीत येणारे पर्यटक पोलिसांच्या आदेशाची खुलेआम पायमल्ली करताना दिसत आहेत.